मुंबई विद्यापीठाच्या सिनेट निवडणुकीच्या 10 पैकी 10 जागांचे निकाल जाहीर झाले आहे. शिवसेना उद्धव ठाकरे यांच्या पक्षाची युवासेना आणि भाजपाची अखिल भारतीय विद्यार्थी परिषद यांच्यात थेट लढत झाली. या लढतीमध्ये सर्व 10 जागांवर युवा सेनेने एकतर्फी विजय मिळवला आहे. भाजपाला एकाही जागेवर विजय मिळवता आला नाही. विजयी झालेल्या उमेदवारांपैकी युवा सेनेच्या 5 उमेदवारांना सर्वसाधारणपणे प्रत्येकी 5000 मते मिळाली, तर भारतीय जनता पक्षाच्या अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या उमेदवाराला जास्तीत जास्त 800 मतं मिळाली. प्रचंड मोठ्या फरकाने युवा सेनेचे उमेदवार विजयी झालेत. दरम्यान आमच्या याच विजयाची भीती मुख्यमंत्री आणि भाजपाला होती, त्यामुळेच निवडणुकांना स्थगिती मिळत होती. मात्र आम्हाला न्याय व्यवस्थेकडून न्याय मिळाला. आतापर्यंत आमच्या 10 पैकी 10 जागा आम्ही जिंकलो आहोत. निवडणुकीच्या दिवशी भाजपाचे अनेक मंत्री रस्त्यावर उतरले होते, मात्र पदवीधर मतदार कोणासोबत आहे हे त्यांनी दाखवून दिलं आहे, अशी प्रतिक्रिया युवा सेनेचे सचिव वरुण सरदेसाई यांनी दिली आहे.